ट्रेनमध्ये बसल्यावर कधी कधी वाटतं की आयुष्यसुद्धा असंच एका स्टेशनवरून दुसऱ्या स्टेशनकडे चाललेलं असतं. कोणी चुकलेल्या ट्रेनसाठी धावत असतो, कोणी खिडकीतून बाहेर बघत आपल्या जुन्या आठवणी शोधतो, तर कोणी समोर बसलेल्या अनोळखी माणसाशी गप्पा करत आयुष्याचे काही तुकडे शेअर करतो. कधी वाटतं हा प्रवास कधी संपणार आणि कधी वाटतं हे थांबूच नये. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ट्रेन जशी चालत राहते तसंच आपलं आयुष्यही थांबू नये. कधी खिडकीतून झाडं दिसतील, कधी अंधार, पण शेवटी स्टेशन आलंच पाहिजे आणि आपण तिथं हसतच उतरायला हवं. म्हणूनच हा प्रवास फक्त पोहोचण्यासाठी नाही, तर जगण्यासाठी सुद्धा असतो. थोडं हसा, थोडं आठवा, थोडं विसरा आणि ट्रेन थांबायच्या आधी स्वतःला ओळखा. कदाचित आजचा प्रवास आयुष्य बदलून जाईल.